नमस्कार, शुभ सकाळ. एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि जे काही दिवसाभरात घडेल ते तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते. बाबा गेलेले आहेत माशांना, बाबा मासे घेऊन आलेले आहेत. तर चला मासे बनवूया आपण.
तुला कधी यावंच लागत आहे.
आई सकाळ सकाळ साफसफाई करते, उठले, नळाला पाणी आले. बाई उठलेले आहेत सकाळ सकाळ, मासे घेऊन आलेले आहेत. राऊंड मारायला आले खाली. सकाळ सकाळ राऊंड मारायला आलेली आहे खाली इकडे. पाहू शकता हे असे गावाला वातावरण झालेले पावसामुळं. बाबा चालायला आलेले आहात?
चालायला लागलं, जातो सकाळचं मी.
हा, चालत जा, चालत जा जरा.
नेहमी सकाळचं जातो रोज, तरी आज लवकर आलो, उशीर आलो, उशीर झाला मला, एवढे यायला पाहिजे लवकर.
हा हा, जरा बरं वाटतं ना चालायला.
हो, सकाळी आलं की बरं वाटतं जरा, आणि जरा माणसात बोटलं की चांगलं वाटतं.
हा,
ते आपल्याकडची लोक आहेत ना, ते काय माणसासारखी वागतात जरा.
हो तेच ना. आलेली आईकडे गेलेली.
आणि इकडे बी राहायची ना जाऊन ते गडावर गेली वाटतं.
कुठे? प्रतापगडावर काल गेलेली.
हां, कोणतरी बोललो होतं ना इकडे
हा, आता हाय दोन दिवस मग जाईन.
राहिला इथेच ना, राहू दे तब्येत बघ पहिली, नंतर मग.
हो हो, तब्येत ठीक नाही ना. तर हे आमचे बाबा आहेत, चालायला चाललेले आहेत सकाळ सकाळ. पाहू शकता सूर्यदेव आलेले आहेत, सूर्यदेवांचे आगमन झालेले आहे. किती सुंदर वाटते, डोंगराच्या आडून सूर्यदेव येत आहेत. पाहू शकता सूर्यदेव आलेले आहेत वरती डोंगराच्या आडून. चारी दिशेला एकदम सोनेरी किरण चमकत आहे. एका नवीन दिवसाची सुरुवात झालेली आहे सूर्यदेवाच्या आगमनाने. तर पाहू शकता हे शिरवली गाव आहे माझे.
तर आपण आईकडे जाऊया. आमची सासूबाई इकडे वरती राहतात ह्यांच्याकडे.
कपायचा आता पाऊस लाग रोजचाच लागतोय, मग ठेवायचा आता गेलं सगळं जमिनी गळून गळून आता काय करायचं मग आता कापतो जाऊन व्हायचं.
हो.
बाबा आलं त्यांना जेवण द्यायला आलो आता.
मग बाकी हां, जेवली हो?
हो जेवलो, गुरं बांधलीत आता.
भाऊ?
भाऊ गेलाय जरा लांब गावाला गेलाय.
बरं.
हो.
तर आईसोबत दळण आणायला आलेली आहे इकडे काकींकडे. आणखी काकींच्या घराजवळ किती छान मस्तपैकी फुलं लावलेली आहेत, पाहू शकता. किती छान वाटते आपल्या कोकणात. तर आई वडे बनवत आहे.
तापट नाही घालवायचे.
तर वडे बनवले, चिकन बनवते आता.
जमो.
तर आई थालीपीठ बनवते तव्यामध्ये. आई तव्यामध्ये करताय ना?
हम्म.
तेल लावले तव्याला?
लावली की.
इकडे बघा. चला तर आता मी थालीपीठ बनवते. आईला जरा आराम देते. त्याला सोपेट असते ना की मस्त बनतं ते.
हम्म. कांदा घे.
सोपेट पाहिजे होतं. कांदा आणा जा. तेल जास्त झालं. थालीपीठ बनलेलं आहे आपलं. पलटी मारायची बाकी आहे.
पुढे टाकले.
गरम झाले.
बघू कसं होते ते. हम्म, झालं बाया, बरं झालं.
तर आपण सर्व थालीपीठ बनवून घेऊया.
या थालीपीठ बनवायला. बाबांनी मासे आणलेले आहेत, तर मी मासे बनवते. तर आपण हे मासे बनवूया. हळदी टाकते, मीठ टाकते, इथे लाल तिखट टाकते मी. आपल्या चवीप्रमाणे टाकायचे. मी आज वेगळ्या पद्धतीने बनवते मासे. तेल टाकलेले ह्याच्यामध्ये, थोडंसं पाणी टाकते. आपल्याला असे शिजून द्यायचे आहेत. पाच मिनिटानंतर पाहूया. तर आपले मासे पलटी मारूया आपण. मस्त शिजलेले आहेत पाण्यामध्ये. माझी आजी असे बनवा मासे बनवायची. पाणी आहे थोडे. पाहू शकता आपले मासे शिजलेले आहेत. तर आपले मासे शिजलेले आहेत, पाहू शकता.
मस्त भाजून घेते चिकन तेलामध्ये बघा परतून. आज भाऊ येतोय, मोठा भाऊ, तर कोंबडी वडे बनवते. कोंबडी वडे नाही, चिकन आणले, आईने वडे बनवले. तर माझे मोठे दादा आलेले आहेत माझ्या घरी. जेवणही झालेलं आहे, बसलेले आहे आम्ही आता.
छान होतं जेवण, मजा आली. खूप वर्षांनी भेटली बहीण माझी, आनंद झाला खूप.
हां, हो हो, खूप वर्षांनी भाऊ माझा भेटला. दादा माझा बाहेर असतो, त्याच्यामुळे जास्त काही गाठी भेटी होत नाही. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.